महाराष्ट्राचे दिवंगत माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांना तीन मुलं असून त्यातील रितेश देशमुख बॉलिवूडमधील प्रसिद्ध अभिनेता आहे, तर त्यांचा थोरला मुलगा अमित देशमुख आणि धाकटा मुलगा धीरज देशमुख हे दोघेही राजकारणात सक्रिय आहे. रितेशची पत्नी जेनेलिया ही देखील प्रसिद्ध अभिनेत्री आहे हे सर्वांना माहीत आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, विलासरावांचा थोरला मुलगा अमित देशमुख याची पत्नी देखील एकेकाळी प्रसिद्ध अभिनेत्री होती. चला तर मग जाणून घेऊया विलासराव देशमुख यांच्या मोठ्या सुनेबद्दल. तर अमित देशमुख यांनी वयाच्या एकवीसव्या वर्षी राजकारणात प्रवेश केला. त्यांच्या पत्नीचं नाव आहे आदिती देशमुख. पूर्वाश्रमीची आदिती प्रताप एकेकाळची प्रसिद्ध अभिनेत्री होती. आदितीचे बालपण बँगलोर आणि दिल्लीत गेलं. अभिनय क्षेत्रात नशीब आजमावण्यासाठी ती मुंबईत आली. सात फेरे या मालिकेतून तिला पहिला ब्रेक मिळाला आणि या मालिकेतूनच ती घराघरात पोहोचली. तिने मान या मालिकेतही काम केलं. सात वर्ष तिने अभिनय आणि मॉडेलिंग केलं. तसेच उर्मिला मातोंडकरांसोबत Banaras a mystic love story या चित्रपटातही तिने काम केलं. दोन हजार आठ साली अमित देशमुख आणि आदिती प्रताप यांनी लग्न केलं. त्यांना अवीर आणि अवान ही दोन मुले देखील आहेत. जेव्हा आदिती आणि अमित यांचं लग्न झालं तेव्हा विलासराव देशमुख महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. तेव्हा आदिती आणि अमित यांचा प्रेमविवाह असल्याचं म्हटलं जात होतं, पण आदितीने हे अरेंज मॅरेज असल्याचं एका मुलाखतीत सांगितलं होतं. करिअरमध्ये यशाच्या शिखरावर असताना आदिती देशमुखने अभिनय क्षेत्रातून संन्यास घेतला. कुटुंबाला वेळ देण्यासाठी तिने हा निर्णय घेतल्याचं तिने सांगितलं.